चिखली खुर्द या गावातील रहिवासी 27 वर्षीय तरुण हा चिखली शेत शिवारात काम करत असताना त्याच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. ही घटना दिनांक 28 september रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली. तातडीने त्याला तेथून प्राथमिक आरोग्य केंद्र भालोद या ठिकाणी नेण्यात आले. या ठिकाणी त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहे. या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहे. चिखली खुर्द या गावातील रहिवासी कमलाकर अनिल बोरसे, वय 27 वर्ष, हा तरुण शेतशिवारात काम करत होता. दरम्यान शेतात काम करत असताना त्याच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार त्याच्या निदर्शनास येताच तातडीने त्याला तेथून भालोद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराकरिता नेण्यात आले. या ठिकाणी प्राथमिक उपचार करत असताना त्याची प्रकृती बिघडली, तेव्हा तेथून त्याला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर कोमल नरवाडे पाटील, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, पिंटू बागुल, आतिश खडसे आदींच्या वतीने येथे या 27 वर्षीय तरुणावर उपचार सुरू करण्यात आले आहे. त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.